एकापेक्षा एक सुंदर आणि चविष्ट असे पदार्थ बघून तोंडाला पाणी सुटणारच. हॉटेल आहे मायेचा घास, राजारामपुरी 7वी गल्ली बस रूटवर.
चवीची आस.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हॉटेल आहे मायेचा घास. हे नावच मला खूप छान वाटलं, आवडलं मला, कारण की मायेचा घास म्हणजे आपल्या आईनं तयार केलेलं जेवण आणि ते जे जेवतो आपण त्यातनं जे आपल्याला आनंद मिळतो आणि जे सुख आहे ते न सांगण्यासारखं, शब्दात व्यक्त न करण्यासारखं आहे. आणि हॉटेलचं नाव एवढं छान दिलेलं आहे आणि हे हॉटेल एक 2-4 लेडीज मिळून चालवतात आणि खरंच छान पदार्थ देण्याचा प्रयत्न करतात. अगदी मराठमोळे पदार्थ या ठिकाणी आहेत आणि मायेचा घास म्हणूनच ते देत आहेत. स्वस्त आणि मस्त पदार्थ म्हणून या ठिकाणी राजारामपुरीमध्ये मी आलेलो आहे. चला तर मग सुरुवात करूया, काय काय मिळतंय बघूया, सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. चला. खिचडी आता तयार होते या ठिकाणी. तेल गरम झाल्यानंतर जिरा आणि मिरची घातलेली आहे. आता बटाटा घालणार, उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट,
साखर थोडी, चवीनुसार मीठ.
साबुदाणा किती वेळ भिजवून ठेवलाय?
3 तास.
3 तास. थालीपीठ, आता थालीपीठ करतायत ताई. मायेचा घास असं नाव आहे या हॉटेलचं आणि अनेक 2-3 महिला मिळून सगळे हे हॉटेल चालवत आहेत. आता हे हॉटेल आत्ताच चालू झालं ना रिसेंटली?
6 महिने झाले.
6 महिने झाले. आणि आधी तुम्ही कुठं करत होता?
बाकीच्या नॉनव्हेज हॉटेलमध्ये, व्हेज हॉटेलमध्ये.
किती वर्ष काम करताय हॉटेलमध्ये तुम्ही?
आता 25 वर्ष झालं काम करते मी. चपाती, भाकरी, थालीपीठ, पुऱ्या, उपमा सगळं पूर्ण.
सगळं करताय. स्पेशल डिश कुठली तुमची?
स्पेशल डिश झुणका भाकरी.
तुम्हाला जास्त येते काय तयार करायला?
हो, ते जास्त येते.
जास्तीत जास्त बोला, तुमची पद्धत आहे काही?
त्याच्यावर आता कांदा घातला जातो. हो, ही आमची पद्धत आहे इथली. थोडीशी कोथिंबीर आहे ना.
थालीपीठ बनवायचं काम तसं किचकट आणि अवघड आहे. एका कापडाला लावून हे तव्यावर टाकावं लागतं आणि अलगद कापड उचलावं लागतं. हीच कला आणि कसब आहे.
आता हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण खायला घेऊया.
ही आहे महाराष्ट्रीयन थाळी. यामध्ये 2 भाज्या, आमटी, पापड, 2 चपाती, कोशिंबीर, लोणचं, खरडा हे सगळं मिळणार आहे. 130 रुपये याची किंमत आहे. ही आहे अख्खा मसूर थाळी. ही 90 रुपयाला आहे. यामध्ये अख्खा मसूर, 2 चपाती, पापड, कोशिंबीर, लोणचं, खरडा हे सगळं मिळणार आहे. या ठिकाणचे नाश्त्याचे पदार्थ सुद्धा खूप चांगले असतात. 70 रुपयाला कुर्मापुरी आहे, थालीपीठ 70 रुपयाला आहे आणि इडली 50 रुपयाला आहे. साऊथ इंडियनमध्ये इडली, वडा, मेदूवडा, डोसा हे पदार्थ सुद्धा मिळतात.
मी फर्स्ट टाईम इथे आले आणि ॲक्च्युली मी जाता जाताच आले, पण मला ते जरासं खूप हायजिनिक असं लांबूनच वाटलं म्हणून मी आले आणि खूपच आवडलं. मी खिचडी ट्राय केली, कुर्मा पुरी ट्राय केलं, परत थालीपीठ, तिन्हीही आयटम्स खूप छान होते, ताक पण छान होतं, सगळं ओव्हरऑल खूप छान आहे आणि मला असं वाटते हे खूप फ्लरिश होईल असं मला मनापासून वाटतं आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स एवढं छान काढल्याबद्दल. Thank you.
नमस्कार, मी संयोगिता पाटील आणि मी मायेचा घास हे गेले 4 महिने सक्सेसफुली रन करते. इथं आपण थालीपीठ, कुर्मापुरी, मिसळ हे अगदी प्रेमानं मायेचा घास जसं नाव आहे त्याच पद्धतीनं त्याला सार्थकी असं खाऊ घालतो. आणि
आता किती वाजता चालू होतंय आणि काय काय मिळतं आपल्याला?
सकाळी 8:30 वाजता चालू होतं. 8:30 ते दुपारी 5 वाजेपर्यंत असतं आणि नाश्ता महाराष्ट्रीयन थाळी, अख्खा मसूर आणि साऊथ इंडियन आपल्याकडे नाश्ता वगैरे सगळं मिळतं. मायेचा हॉटेल मायेचा घासचा ॲड्रेस आहे राजारामपुरी 7वी गल्ली, बस रूट लाईनला आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 8149373293.
या ठिकाणचं जेवण क्वालिटी असतं, पण मी नाश्ताच केला. 4 पुऱ्या आहेत या आकाराच्या आणि कुर्मा आहे. मला वाटतं आणखीन एकदा थोडासा लागला तर कुर्मा देतील आपल्याला, पण विचारायला पाहिजे त्यांना. मस्त आहे. म्हणजे पहिला घास खाल्ल्यावर जे फिलिंग असते ते पहिल्या घासाला जे आपल्याला क्वालिटी लागते ते आपल्याला कळते. वा, नाश्त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी यायला हरकत नाही. एकदा या, ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय.